आज भारत पाकिस्तान डीजीएमओंचा संवाद होणार आहे. पाकिस्तानकडून होणाऱ्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाबाबत या फोनवर चर्चा होईल. चर्चेत इतर कोणताही देश सामील होणार नाही असं भारतानं स्पष्ट केलंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, आता सध्या जी बैठक सुरू आहे पंतप्रधानांसोबत सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांची, त्या बैठकीचे नेमके काय तपशील आहेत? आणि दुसरं म्हणजे आत्ता जसं आपण म्हणतोय की डीजीएमओंचा संवाद होणार आहे आणि अमेरिकेनं जी इच्छा दाखवली होती काश्मीर प्रश्नामध्ये उडी घ्यायची, ती सुद्धा भारतानं आत्ताच नष्ट करून टाकली आहे असं म्हणायला हरकत नाही यावरून.
अगदीच दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मात्र त्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. एक मुद्दा हा आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे C D S general lieutenant general Rajiv Ghai यांच्यासोबत बैठक घेतात. त्यांच्यासोबत जर आपण पाहिलं डीजीएमओ माफ करा डीजीएमओ जे आहेत राजीव घई यांची बारा वाजता पाकिस्तानच्या डीजीएमओशी संवाद आहे हॉटलाईनवरून. दुसरी गोष्ट आहे की त्याच्या अगोदर देशाचे चीफ ऑफ स्टाफ आणि तिन्ही दलाचे प्रमुख पंतप्रधान आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बैठक होत आहे. थोडक्यात डीजीएमओशी भारत काय संवाद साधणार आहे पाकिस्तानच्या, त्याची ही रणनीती आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. काल आपण पाहिलं तर पत्रकार परिषदेमध्ये सेना प्रमुख, वायुसेना प्रमुख, नौसेना प्रमुख स्वतः उपस्थित होते आणि आज जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे chief of defence staff general Anil Chauhan, सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, वायुसेना प्रमुख एअर मार्शल ए पी सिंग आणि नौसेना प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्यासोबत एक वेगळी बैठक घेत आहेत आणि या बैठकीमध्ये रणनीती ठरवली जाणार आहे. पाकिस्तानच्या विरोधातील इथून पुढची सगळी रणनीती ठरवली जाईल आणि पाकिस्तानला सज्जड दम दिलेला आहे की तुम्ही तुमच्या देशातील दहशतवाद्याचे अड्डे नष्ट करा, नाहीतर आम्ही ते नष्ट करू. भारताने काही प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे अड्डे जे आहेत ते नष्ट केलेले आहेत. मात्र अजूनही पाकिस्तानचे जे प्रमुख आहेत, जे जैश ए मोहम्मद असो, लष्कर ए तोयबा असो, या सगळ्यांचे प्रमुख जिवंत आहेत आणि काहींचे जे आजूबाजूचे ज्यांनी भारतामध्ये अटॅक केला होता किंवा पाकिस्तान अमेरिकेच्या पत्रकाराची हत्या केली होती, त्यांच्या सगळ्यांचा खात्मा आपण केला आहे. मात्र आपल्याला एक चित्र पाहायला मिळालं होतं, जेव्हा भारताने दहशतवाद्यांना मारलं त्यावेळेस त्यांच्या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारासाठी तिथली आर्मी उपस्थित होती.
हम्म
म्हणजे पाकिस्तानचे दहशतवादी आणि आर्मी हे एकच आहे हे जगासमोर भारताने दाखवून दिलेलं आहे.
हम्म
आता या सगळ्या संदर्भात पुरावे देखील भारत आंतरराष्ट्रीय स्तरावरती ठेवणार आहे की पाकिस्तान कसा याच्याशी जोडला गेलेला आहे. कारण भारताने सव्वीस अकरा मध्ये देखील सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने अजमल कसाब यांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये भारताच्या न्यायालयीन प्रक्रियेनुसार त्याला फाशी दिली होती, मात्र जगासमोर अमेरिकेचा दहशतवादाचा चेहरा मांडला होता.
हम्म हम्म
आता आपल्याला भारताला भारताने तळ उद्ध्वस्त केलेत, आता जगासमोर पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा द्यायचा आहे.
जी
आणि त्याचबरोबर डीजीएमओ.
निश्चित. आणि त्याच्यामुळे आजचा जो विशेषतः संवाद होणार आहे शिवाजी डीजीएमओंचा, त्याकडे या क्षणाला लक्ष द्यायला हरकत नाही, कारण त्यातूनच पुढे नेमकं काय घडणार आहे दोन्ही देशांसंदर्भात हे समोर येईल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.